Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नगरपालिका निवडणुकांसाठी सगळेच पक्ष जोरात तयारीला लागले. मात्र महाविकास आघाडी आणि महायुतीतील अंतर्गत वाद मात्र आता मोठ्या प्रमाणात समोर येत आहे. पुणे जिल्ह्यात देखील अनेक ठिकाणी महायुतीत अंतर्गत संघर्ष असल्याचं पाहायला मिळतंय. यातच आता लोणावळ्यात सुद्धा महायुतीत कुस्ती सुरू झाल्याचं बघायला मिळतंय. लोणावळ्यात एकंदरीतच महायुती तुटल्याचं दिसून येतंय. भाजपनं इथं एकला चलोरेचा नारा दिलाय. अजितदादांचे आमदार Sunil Shelke विरुद्ध भाजपचे माजी आमदार Bala Bhegde या दोघांमधला संघर्ष इथं उफाळून आलाय. विशेष म्हणजे या जागेसंदर्भात देवेंद्र फडणवीसांशी सुद्धा बोलणं झालं होतं. असं असताना सुद्धा आता इथं महायुतीतला हा संघर्ष बघायला मिळतो. लोणावळा नगरपालिकेच्या या लढाईत आता Sunil Shelke आणि भाजपच्या सुरेखा यादव आमने सामने आले. या दोघांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कृष्णा पांचाळ यांनी.
शेवटी बघा, <clears throat> राज्यामध्ये आज महायुती म्हणून एकत्रितपणानं भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्रित काम करते. आणि मग आपण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील पक्षाने सांगितलं किंवा वरिष्ठांनी जो निर्णय दिला, आपण स्थानिक पातळीवरती सामोपचारानं बसून जर महायुती करून एकत्रितपणानं पुढे गेला तर ते अधिक सोयीस्कर होईल आणि त्या पद्धतीनं आम्ही देखील त्या भूमिकेमध्ये जाण्याचा प्रयत्न केला. तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा पहिले 2.5 वर्ष बसेल आणि लोणावळा नगरपालिकेचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा पहिले 2.5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बसेल. मग यामध्ये 2.5 वर्षानंतर ना तळेगावचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल आणि लोणावळ्याचा भारतीय जनता पक्षाचा असेल, अशा पद्धतीनं मुख्यमंत्र्यांनी फॉर्म्युला आम्हाला दिला. मग त्याच्यात मी स्वतःहून प्रस्ताव दिला की आपण तळेगाव नगरपालिका ही आम्ही आघाडी किंवा समिती या नावानं पुढं जातोय, पक्ष बाजूला ठेवून एकत्रितपणानं जातोय. तर CM साहेबांनी सांगितलं आपण पक्षाचं चिन्ह गोठवणं हे योग्य वाटत नाही आहे आणि तळेगाव दाभाडे नगरपालिकेमध्ये जर अशा पद्धतीनं आपण निवडणुकीला सामोरे गेलं तर तो राज्यभरात मेसेज चांगला जाणार नाही, तर तुम्ही तिथं कमळ चिन्ह आणि तुमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ चिन्ह घेऊन लढा. तर त्यावरती मग नगराध्यक्ष पहिला भाजपचा होतोय, तर मला लोणावळ्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पहिला अध्यक्ष तुम्ही दिला पाहिजे, तर त्यांनी त्याला होकार दिला आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढं जायचा निर्णय घेतलेला आहे.
नाही, परंतु या बैठकीसाठी माजी मंत्री Bala Bhegde आणि तुम्ही सोबत होतात की आणखी कोणी होत?
माझ्याकडनं मी होतो आणि भारतीय जनता पक्षाचे 4 जण होते.
आता ते चारही जणांना माहिती आहे काय काय चर्चा झाली, काय निर्णय झाला आहे. असं नाही की फक्त आम्ही दोघंच होतो. त्यामुळं जो काही निर्णय झाला आहे त्या निर्णयाला ते बांधील राहून पुढं जातील असं मला
नाही, परंतु आता बाळा भेगडेंनी युटर्न घेतला, आता ते मान्य नाही म्हणतायत.
बघू. आता मला काल असं कळालं की त्यांनी खाली कार्यकर्त्यांना विश्वासात घेण्याकरता किंवा थोडंसं सामोपचाराने मिटवण्याकरता ते काही वक्तव्य करतायत. बघू, जर तसं काय असेल तर मी परत एकदा बाकीच्यांची पण चर्चा करेलच ना पुढं जाऊन.
नाही, लोणावळ्यामध्ये माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांनी देखील तुमच्यावर आरोप केला की आम्हाला विश्वासात न घेता हे सगळे तुम्ही निर्णय घेतलेले आहेत.
मला नाही माहिती तो भारतीय जनता पक्षाचे नेते कोण कोण आहेत त्यांचे मला माहीत नाही. आता माझ्या माहितीप्रमाणे Bala Bhegde तालुक्याचे प्रमुख नेते आहेत आणि गणेश भेगडे आहेत किंवा इथले चंद्रकांत शेटे असतील, इतर ही बाकी मंडळी तालुक्यातले प्रमुख नेते म्हणून मला पाहायला मिळत आहेत. दुसरे कोण त्यांच्या वरचे तालुक्यात वरिष्ठ नेते असतील तर मला नाही माहिती.
नाही, परंतु काल पत्रकार परिषद झाली. ज्यावेळेस पत्रकार परिषद झाली त्यावेळेस तुम्ही म्हटलात की Bala Bhegde आणि आम्ही असा फॉर्म्युला ठरवला आहे, ते वरिष्ठ नेत्यांना मान्य आहे, त्यांनी सांगितल्यानंतर केलं.
हो, बरोबर ना मग.
परंतु Bala Bhegde युटर्न का घेत आहेत मग?
नाही, मला असं वाटत नाही ते युटर्न घेतील. ते सगळ्यांना विश्वासात घेतील आणि ही सामोपचाराने मिटवणं त्यांचं काम आहे, ते त्यांच्या जबाबदारीवरती मिटवतील असं मला आज तरी वाटते.
विरोध नाही, ह्या गोष्टी आम्हाला कोणालाही कल्पना नव्हती. आणि जेव्हा बाळाभाऊंनी बाईट दिली त्यावेळेस आमचा लोणावळ्याचा एकही पदाधिकारी त्या मिटिंगला नव्हता, त्याच्यामुळे आम्हाला माहितीच नाही. जेव्हा बाळाभाऊ सकाळी मुंबईला गेले, नंतर मुंबईवरून आल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी सगळं सांगितलं की आम्ही तळेगावचं असं असं केलंय, तर लोणावळ्याचं काय, तर म्हणजे लोणावळा स्वतंत्रपणे लढणार आहे, ही आमची भूमिका आम्ही त्यांना सांगितली होती. त्याच्यामुळे आम्हाला ते कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर बाळाभाऊ एक जबाबदार व्यक्ती आहे, ते काय आमच्याशी खोटं बोलणार नाही. त्यांनी सांगितलं ठीक आहे, तुमचा जो निर्णय असेल तोच या ठिकाणी आम्ही निर्णय करणार, आम्ही तुमच्यावर तालुका म्हणून कुठलाही निर्णय लादणार नाही. परंतु रात्री जेव्हा 11:30ला जी बाईट आली की बाबा असं असं 2.5 वर्ष राष्ट्रवादीला पहिलं, 2.5 वर्ष भाजपला नंतर, तर आमचा सिटिंग मी नगराध्यक्ष होते 5 वर्ष, त्याच्या आधी 2.5 वर्ष मी नगराध्यक्ष होते, त्याच्यामुळे जास्तीत जास्त कार्यकाल नगराध्यक्ष पदावर मी काम केलेले आहे. मग पहिला नगराध्यक्ष राष्ट्रवादीला कसं, त्यांचं तर राष्ट्रवादीचं खातंही खोललं नव्हतं गेल्या वेळेस, त्यांचा एक नगरसेवक पण नव्हता, त्याच्यामुळे आम्ही त्यांना जागा पहिली देणार कशी, हा पहिला प्रश्न. आणि दुसरी गोष्ट, आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांची मानसिकता अशी झालेली आहे की आता स्वतंत्र लढायचं, स्वबळावर लढायचं. कारण आम्ही गेले 5 वर्ष जे काम केलं लोणावळा शहरामध्ये, तर जे जनतेला माहिती आहे की आम्ही कसं काम केलं, काय काम केलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम झालं. जे भूतो ना भविष्य, कधी आमचा 5 वेळा तर नंबर आला, 2 वेळा आम्हाला दुसरा नंबर मिळाला, एकदा आम्हाला राष्ट्रपती दोन्ही राष्ट्रपतींच्या हस्ते आम्हाला पारितोषिक भेटलेले आणि चांगल्या स्तरावर आम्ही नगरपालिका नेऊन ठेवलेली आहे. आज नगरपालिकेची स्थिती आमची इतकी चांगली आहे. आज जर बघाल तर तळेगावची स्थिती बघा आणि लोणावळ्याची बघा. आणि आज आम्ही जे कार्य केलं, रस्ते असतील, पाणी असेल, शौचालय असतील, डम्पिंग ग्राउंड असेल, स्मशानभूमी असेल, ब्रिज असतील, सगळ्या सुविधा, लाईटचे पोल अख्ख्या शहरामध्ये 5000 लावलेले आहेत. म्हणजे ज्या सुविधा लोकांना पाहिजे होत्या त्या 5 वर्षामध्ये आम्ही संपूर्ण सुविधा दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे आम्हाला खात्री आहे की लोणावळेकर नागरिक हे आमच्याबरोबर आहे. कारण
नाही, परंतु आमदार शेळके यांनी लोणावळाकरांची असेल किंवा भाजपच्या पदाधिकाऱ्यांची असेल दिशाभूल केली आहे.
100% लोणावळेकरांची आणि भाजपच्या काही नेत्यांची त्यांनी दिशाभूल केलेली आहे. कारण लोणावळेकरांना विश्वासात कुठेही घेतलं नाहीये. आणि आमदारांनी माझ्या म्हणण्याप्रमाणे की एक खालच्या लेवलला येऊन सगळ्यांशी भेटीगाठी करून हा निर्णय घेतला असता, आम्ही म्हटलं असतं ठीक आहे बाबा, परंतु सुरेखा जाधव नको, पुजारी नको, निर्णय मीच घेणार, दुसरे कोण असेल. आता इथं मेन काम आम्ही करतोय, कारण मी नगराध्यक्ष होते, पुजारी उपनगराध्यक्ष होते, काही आमचे नगरसेवक आहे. जर तुम्हाला ते नको असतील, इथला निर्णय होणार कसा काय? इथला निर्णय होऊ शकत नाही. आणि भाजपचे नेते कधी खोटं बोलत नाही. आणि ते
नाही, आता तुम्ही एकला चलोचा निर्णय घेतलेला आहे, या संदर्भात वरिष्ठ नेत्यांशी म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहात तुम्ही?
बोलले. परवा देवेंद्र फडणवीस कालच लग्नाला आले होते डेलाला. लग्नात आमची भेट झाली. गिरीश महाजन होते, बावनकुळे साहेब होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही ज्या स्तरावर तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही तुमच्या शहरात करू शकता. तुम्हाला वाटलं युती करायची, युती करा. तुम्हाला वाटलं तुमचं त्यांचं जमत नसेल, स्वतंत्र लढणार, स्वतंत्र लढा. आणि हे पूर्णपणे सांगितलं, त्यांचं आमचं जमणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार. आणि आत्तापर्यंत आम्ही सगळ्या जागेवर उमेदवार दिलेले, काही राहिलेले उमेदवार आहे ते आज आम्ही जाहीर करणार आहे. नगराध्यक्षाचा उमेदवार देखील आम्ही जाहीर करणार आहे. तेही आमच्यावर आरोप झाले, जर एवढे सक्षम आहे तर यांचा नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर का नाही? पण आम्ही कुठल्याही कार्यकर्त्याला नाराज करून हा निर्णय घेणार नाही. कारण शेळकेंनी जो कार्यक्रम केला लोणावळ्यामध्ये सगळ्या पक्षाला एकत्र घेऊन, आज अनेक लोक नाराज झालेली आहेत. तू ये, तू ये. आता रिपब्लिकन पार्टीचे आमचे सूर्यकांत वाघमारे यांना सांगितलं तुम्हीच नगराध्यक्ष. काही लोकांनी त्यांना अभिनंदन केलं, परंतु त्यांना सांगितलं नाही तुम्ही आता नाही, तुम्ही दुसरा उमेदवार. म्हणजे असं त्यांचं चाललेलं आहे, तसं आमचं नाहीये. आम्ही घेणार निर्णय, ठीक आहे आम्हाला उशीर लागला असेल, परंतु योग्य निर्णय आम्ही घेणार आणि तेवढी ताकद आमच्यामध्ये, कारण आम्ही ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे.
नाही, आता तुमची जी भूमिका आहे ती एकला चलोचीच आहे आणि ती अंतिम असेल.
आम्ही आता हे बघा, आता अंतिम ह्याच्यावर आलेलो आहे आम्ही. आता फॉर्म भरणं चालू आहे, राहिले 2 दिवस. आता निर्णय काय आम्ही लगेच बदलू शकणार नाही. आमचा निर्णय आम्ही स्वतंत्र निर्णय घेणार आणि भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष लोणावळ्यात आहे. जास्तीत जास्त कार्यकर्ते आज आमच्याकडे आणि तुम्ही बघताय राष्ट्रीय पक्ष आहे, त्याच्यामुळे तो निर्णय आम्ही स्वतः घेतलेला आहे आणि स्वतंत्र आम्ही लढणार आहे.